लोकसभेत जरांगे फॅक्टरने महायुतीच्या स्वप्नांना मोठा तडा बसला. पंचेचाळीस पारचं स्वप्न पाहणाऱ्या महायुतीला सतरा जागांवर समाधान मानावं लागलं. यातच मराठा नेते Manoj Jarange Patil यांनी विधानसभेच्या रिंगणात उमेदवार उतरवण्याचे संकेत दिलेत. लोकसभेचा अनुभव लक्षात घेता अनेक नेते जरांगे पाटील यांची जालन्यातील अंतरवाली सराटी येथे भेट घेत आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीतील माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे यांनी जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. जरांगे पाटील विधानसभेच्या रिंगणात उमेदवार उतरवणार आहेत, त्यासाठी इच्छुक उमेदवारांनी कागदपत्रांसह भेट घेण्याचं आवाहन केलं होतं. त्यानुसार अनेकांनी जरांगे पाटलांची भेट घेतली. त्यात भाजपासह महायुतीतील अनेक नेत्यांचा समावेश आहे. त्यातच आमदार बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र सोलापूर जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह शिंदे यांनी गुरुवारी जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. रणजितसिंह शिंदे हे अपक्ष किंवा पवार साहेबांच्या राष्ट्रवादीकडून लढू शकतात असं बोललं जात आहे. त्यातच विधानसभा निवडणुकीपूर्वी रणजितसिंह शिंदे यांनी जरांगे पाटलांची घेतलेली भेट यामुळे राजकीय चर्चांना मात्र उधाण आलंय.